नमस्कार मंडळी, माझी आजची स्वरचित कविता आहे माझा देव श्रीकृष्ण. हात जोडू श्रीकृष्ण देवाला, दह्या दुधाने न्हाऊ घाला, माणिक मोत्यांचे हार घाला, सारे नतमस्तक होऊ चला, हात जोडू श्रीकृष्ण देवाला. माझ्या देवाचे रूप सावळे, डोळे भरून पाहू चला, देव आहे माझा भला, हात जोडू श्रीकृष्ण देवाला. गोपगडी तुझे सवंगडी, बासरीचे सूर त्यांना आवडी, गाई गुरे वासरे आवडे तुला, हात जोडू श्रीकृष्ण देवाला. विनवू देवाला श्रीकृष्णाला, देवा द्या आशीर्वाद आम्हाला, समाज परिवर्तन घडवायला, हात जोडू श्रीकृष्ण देवाला. माझी आजची कविता कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कोणी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.